श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण छत्तीसावे, शूलपाणेश्वरातील नर्मदापुत्र श्रींची दिव्य मातृभक्ती, भाग तिसरा. अहो, काशीयात्रेला गोंदवल्याहून निघण्यापूर्वी एक मजेदार प्रसंग घडला होता. तो असा की आई काशीयात्रेला निघण्यापूर्वी गावातल्या लोकांना सांगू लागली की बाबांनो, आमच्या घराकडे लक्ष असू द्या. हे वाक्य ऐकता श्री म्हणाले, अगं आई, तू आता फार थकली आहेस, कोणास ठाऊक काळ कसा येईल, म्हणून तू घराचा लोभ कशाला ठेवतेस, आपण त्याची वाट लावू. असे सांगू ला सांगून या महापुरुषाने चिंतूबुवांना हाक मारली आणि त्यांना संकल्पाचा मंत्र म्हणण्यास सांगितले. परंतु या शुकदेवांनी म्हणजे माझ्या श्रींनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून सर्वांना सर्वांच्या नावाने पाणी सोडले. जमलेल्या लोकांपैकी ज्याला जी वस्तू पाहिजे ती त्याने आनंदाने घेऊन जावी असे म्हणण्याचा अवकाश की पंधरा वीस मिनिटातच घर धुतल्यासारखे स्वच्छ झाले. काय जगाची विलक्षण रीत आहे. या लोकांना श्रींचे घर लुटताना थोडीशी सुद्धा लाज वाटली नाही. असो, ब्रह्मांड नायकाचीच जर तशी इच्छा आहे तर तेथे कोण काय करील. अशा रीतीने आपले घर लुटल्यानंतर श्री आईला म्हणाले, बघ, तुझे लक्ष अडकायला आता मागे काही शिल्लक राहिले नाही, चल आता. हा सर्व प्रकार पाहून आई आपल्या कपाळाला हात लावून म्हणाली, अरे गणू, मला वाटले होते की तुला प्रापंचिक शहाणपण आले असेल, पण नाही रे नाही, तू होतास तसाच बैरागी आहेस. तू कोणत्या वेळी काय करशील याचा काही नेम नाही. अहो, या प्रसंगावरून विचार करा, दिव्य महापुरुष संसारात राहून देखील वेळ प्रसंगी सर्वस्वावर पाणी सोडण्यास तयार होतात. असो, इकडे काशी क्षेत्रात श्रींची आई अगदी आनंदात होती, कारण मागे काहीच काळजी करण्याचे राहिले नाही तर कशाची काळजी करणार. बरे, मुलाची काळजी करावी तर तो प्रत्यक्ष आपल्या जवळच आहे. या दिव्य विचाराने आई निश्चिंत होती. माझ्या प्राणप्रिय श्रींना अमुक एका वस्तूची सवय होती असे सांगता येणार नाही, परंतु कोणी काही दिल्यास सहसा त्याचा निषेध करीत नसत. कोणी दिले तर पान खात, कोणी सुपारी दिली तर सुपारी खात, तर कोणी तंबाखू दिली तर ती देखील कधी कधी खात असत. परंतु लोकसुद्धा कित्येक वेळा मर्यादेच्या बाहेर जात. एकदा आई सकट सर्व मंडळी श्रींसमवेत गंगेमध्ये स्नानास उतरली होती. श्रींची स्वारी आपल्या भक्तांना स्वतः आपल्या हाताने स्नान घालत होते. इतक्यात एका गृहस्थाने चुना लावून तंबाखू चोळून ती तयार केलेली तंबाखू त्यांच्या हातावर ठेवली.
श्रींनी ती घेतली आणि गंगार्पण मस्तू म्हणून गंगेमध्ये सोडून दिले. तो तंबाखू देणारा गृहस्थ अगदीच खजील झाला. तेव्हा श्री त्याला म्हणाले, काशीला आले म्हणजे काहीतरी पदार्थ सोडायचा असतो ना, म्हणून मी ही तंबाखू मी गंगेत सोडून दिली, तरी तुम्ही देखील तंबाखू सोडून द्या. यानंतर श्रींनी तशी तंबाखू पुन्हा कधीच खाल्ली नाही आणि श्रींच्या आज्ञेने त्याही गृहस्थांनी तंबाखू पुन्हा कधीच खाल्ली नाही. ही श्रींची स्वारी जवळजवळ एक महिनाभर काशीत आपल्या दिव्यलीला करण्यात रंगून गेली होती. आता या स्वारीला अयोध्यापती श्रीराम प्रभूंच्या जन्मस्थानी अयोध्येला जाण्याची उत्कंठा लागली. त्यानुसार श्रींनी तसा सर्व भक्तमंडळीस आदेश केला. श्रींचा आदेश होताच सर्वांनी आपापल्या वळकट्या बांधून सज्ज केल्या आणि ठरल्याप्रमाणे ही सर्व मंडळी काशीवासी लोकांचा निरोप घेऊन ब्रह्मांड नायकाच्या जन्मभूमीत येऊन उपस्थित झाली. या दिव्य अयोध्येचे वर्णन करणे ब्रह्मादिकांनाही अशक्य आहे. तेथे आमच्यासारखे वेडे काय वर्णन करणार? अहो, त्या भूमीचे काय महाभाग्य! एवढ्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये त्या दिव्य ब्रह्मांड नायकाने या भूमीत जन्म घेतला. अशा या दिव्य अयोध्येचे वर्णन करणे अशक्य आहे. साक्षात परब्रह्म आपल्या आईला भक्तांसमवेत यात्रेच्या निमित्ताने या नगरीत येऊन घेऊन आले. माझ्या प्राणप्रिय श्रींचे या दिव्य नगरीत ब्रह्मांड नायक राहतात ही साधारण गोष्ट नाही. ही अयोध्या नगरी अत्यंत भाग्यवान आहे. येथील शरयू नदी अनेक वर्षांपासून तपश्चर्या करीत असली पाहिजे. ब्रह्मांड नायकाने या दिव्य नदीमध्ये अनेक वेळा स्नान संध्या केली. हिच्या काठी श्रीराम प्रभूंनी अर्थात ब्रह्मांड नायकाने अनेक दिव्यलीला केल्या आहेत. साक्षात माझ्या प्राणप्रिय श्रींनी या दिव्यनगरीत अनेक दिवस वास्तव्य केले. अशा दिव्यनगरीचे शब्दांनी वर्णन करता येत नाही. अयोध्येचे वर्णन वर्णनातीत आहे. असो, श्रींची स्वारी भक्तांसमवेत आपल्या आईला घेऊन अयोध्येला येऊन पोहोचली. या सर्व मंडळींना गोंदवले सोडून आता जवळजवळ दीड महिना झाला होता. सर्वांच्या तब्येती उत्तम होत्या. अहो, श्रींच्या बरोबर राहण्यात खूप आनंद असतो. रोज नवीन नवीन पक्वान्ने खायला मिळतात. श्रींच्या नवीन नवीन लीला रोज पाहावयास मिळतात. श्रींच्या सान्निध्याने विकार क्षीण होतात. श्रींच्या सान्निध्याने आत्मज्ञानाची प्राप्ती होत असते. अशा श्रींच्या दिव्य सहवासाने सर्वांच्या प्रकृती उत्तम होत्या. मात्र वयोमानानुसार गीता माऊलीची शरीर प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. अहो, प्रकृतीचे नियम कोणालाच टाळता येत नाही. संतांना प्रकृतीचे नियम टाळता येतात, परंतु ही ब्रह्मनिष्ठ मंडळी नियम टाळण्याच्या भानगडीत पडत नसते. माझ्या श्रींची स्वारी या सिद्धांताने चालत होती. अयोध्येला आल्यावर गीता माऊली ब्रह्मांड नायकामध्ये तद्रूप होण्याच्या गोष्टी करू लागली.
कारण की देह फारच क्षीण झाला होता. आता औषधोपचार करण्यास ही माऊली मनाई करू लागली. अयोध्येला आल्यावर पाच सहा दिवसांनंतर या माऊलीला आपले निजधाम अगदी जवळच आले आहे अशी खात्री झाली. एके दिवशी आपल्या गणूला जवळ घेऊन म्हणाली, बाळ गणू, आता माझे किती दिवस राहिले आहेत सांगता येत नाही, परंतु आता लवकरच जाईन असे वाटू लागले आहे. तरी आता एकदा शरयू नदीचे स्नान करून दानधर्म करावा असे वाटते आहे. एवढे बोलून गीता माऊली पुढे म्हणाली, बाळ, तुझ्याकडे पाहून माझे जीवन धन्य झाले. आता सरते शेवटी तुझ्या मांडीवर श्रीराम प्रभूंचे दर्शन घेऊन आपल्या दिव्यधामात जावे असे वाटते. आईचे हे निर्वाणीचे वाक्य ऐकून या महापुरुषाला काय वाटले असेल याचा विचार करा. श्रींना काय वाटत असेल हे माझ्याकडून लिहिवले जात नाही. असो, या मृत्यूभूमीवरचे नियम अटल आहेत. आईच्या इच्छेनुसार श्रींची स्वारी आपल्या आईला कडेवर घेऊन शरयू तीरी आली. अहो, याच ब्रह्मांड नायकाने सर्व विश्व निर्माण केले आहे. याचीच सर्व प्राणी संतती आहे. परब्रह्माचीच ही सर्व दिव्य लीला आहे. अर्थात माझे श्री ब्रह्मांड नायक असून याच ब्रह्मांड नायकाची सर्व मुले असून ही ब्रह्मांड नायकाची स्वारी सर्वांची जननी आहे. म्हणूनच की काय माझ्या प्राणप्रिय श्रींनी आपल्या आईरूपी बालकाला आपल्या कडेवर घेऊन स्नानासाठी शरयू तीरी आणले. माझ्या या बोलण्याचा अंतर्मुख होऊन विचार करा. विचारांती या वेड्याचे दिव्य बोल आकलन होतील. अहो, वास्तविक पाहिले असता माझे सद्गुरूच माझ्या मुखातून ही दिव्यवाणी काढतात. त्यांच्या सत्तेने विश्वातल्या घडामोडी होत असतात. मुखे बोलवी सद्गुरू बुद्धिदाता, अहंभाव हा वागवी कोण माथा, जडो भावना रामदासी सदाती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. या श्लोकाचा भावार्थ अतिदिव्य आहे. ज्या ब्रह्मांड नायकाने आपल्याला निर्माण केले आहे तर तेथे मी माझे असे विचार आमच्यासारखे दीनदास कसे मान्य करतील? अहो, मला स्वतःला लंगोटी आपल्या ढुंगणाला गुंडाळता येत नाही, तेथे मी माझ्या श्रींचे दिव्य अनुभव कसे लिहू शकणार? अहो, सर्व ही दिव्य माया माझ्या प्राणप्रिय श्रींचीच आहे. माझ्या श्रींचे आपल्या आईवर श्रीराम प्रभूंच्या खालोखाल प्रेम होते. आईला शरयूवर घेऊन आल्यावर श्रींनी स्वतः आपल्या हाताने मनसोक्त स्नान घातले. नंतर घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकवून बसवले आणि सांगितले, आई, अशी वेळ पुन्हा येणार नाही. मी गादीखाली श्रीराम प्रभूंच्या कृपेने पुष्कळ पैसे ठेवले आहेत. ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील तितके तू दे. वा, काय श्रींची दिव्य लीला आहे. काशी क्षेत्रात केवळ दीडशे डाळ तांदळाचा स्वयंपाक करून अनेक भिकाऱ्यांना जेवू घातले. याच प्रसंगाला उद्देशून श्रींचे दिव्यभक्त ब्रह्मानंद महाराज म्हणतात, ओंदू पावीन अन्नव सावीर मंदी गुणी सिदवने. हे कन्नड भाषेतील वाक्य असून त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. एका पावशेर पात्रभर अन्नाने हजारो लोकांना भोजन दिले. अशा या दिव्य स्वारीने अयोध्येत सर्व भिकाऱ्यांना आईच्या हस्ते भरपूर पैसे वाटण्याचा दिव्य संकल्प केला आणि त्याप्रमाणे आईने गादीखाली हात घालून मुठी भरून पैसे वाटण्यास सुरुवात केली. माऊलीने दानास प्रारंभ करताच भिकाऱ्यांच्या झुंडीच्या झुंडी पैसे घेण्यास येऊ लागल्या. प्रत्येक भिकाऱ्याला मूठ भरून रुपये मिळत. सबंध अयो अयोध्येमधील भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक ब्राह्मण इत्यादी सर्व लोक दानगंगेतून दान घेऊन गेले. इतके अगणित रुपये देऊन देखील पुन्हा आपली मूठ भरलेली पाहून आईला फारच मोठे आश्चर्य वाटले व त्या श्रींना बोलल्या, अरे गणू, गादीखाली आणखी किती पैसे आहेत? श्रींनी उत्तर दिले, आई, आपल्या गादीखाली पैशांची गंगा वाहते आहे, तू का काळजी करतेस? त्यावर आई बोलली, अरे ही विद्या तुझ्यापाशी आहे हे तू मला आधी का न सांगितले नाहीस? लगेच श्री म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी सांगितले नाही. वाह, काय या ब्रह्मांड नायकाची दिव्य लीला आहे. तसे पाहिले असता या स्वारीजवळ काही नाही, परंतु ब्रह्मदेवालाही करता येणार नाही अशा अघटित लीला माझ्या श्रींनी करून दाखवल्या आहेत. म्हणूनच एका पदामध्ये पद करते म्हणतात, काही नसे त्याचे घरी पण कुबेर लोळेदारी, तो वाटेल तेची करी ऐसा नाही पाहिला. खरोखरच श्रींच्या स्वारीच्या दिव्यलीला पाहून मन थक्क होऊन जाते. या महापुरुषाजवळ जे होते त्याचप्रमाणे जे काही आहे ते ब्रह्मांडामध्ये मिळणे दुर्लभ आहे. अहो, या महापुरुषाजवळ जी दिव्य संपत्ती असते ती सामान्य लोकांना दिसत नसते, कारण त्या दिव्य संपत्तीचे दर्शन दिव्य डोळ्यांनीच घ्यायचे असते. जे दिव्य सिद्ध पुरुष आहेत तेच माझ्या श्रींना किंचित ओळखू शकतील, अन्यथा कळणे कठीणच आहे. असो, भव्यदानाचा सोहळा पार पाडल्यानंतर श्रींनी पुन्हा आईला उचलून आपल्या मुक्कामी आणले. त्या दिवशी श्रींनी रामरायाला मोठा थाटाचा नैवेद्य करून अयोध्यावासींना पोटभर जेवू घातले. श्रींनी आईला देखील रामाचा प्रसाद खाऊ घातला. दुपारी विश्रांती झाल्यावर श्रींनी आईला विचारले, आई, आणखी काही इच्छा शिल्लक आहे का? तेव्हा आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही. फक्त आता राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्मांड नायकाच्या दिव्य मातेने अगदी शांतपणे राम राम म्हणत आपली आत्मज्योत त्या दिव्य आत्मज्योतीत विलीन केली. श्रींच्या जीवनातला हा दिव्य अध्याय समाप्त झाला. अहो, कितीही मोठा महापुरुष असो, त्याने देह धारण केल्यावर त्याला थोडी तरी मायेची झळ लागल्याशिवाय राहत नाही. एवढे असूनही हे महापुरुष मायातीत असतात.
हे सिद्ध महापुरुषांचे सर्वात प्रमुख लक्षण आहे. आता आपण या दिव्य महापुरुषांची बाह्यलीला कशी असते ते पाहूया. आईने प्राण सोडल्यानंतर श्रींचे हृदय मातृभक्तीने गहिवरून आले आणि त्या आईला म्हणाले, आई तू गेलीस ना, असे म्हणून ही ब्रह्मांड नायकाची स्वारी आक्रोश करू लागली आणि पुढील अभंग सहज स्फूर्तीने त्यांच्या मुखातून बाहेर पडले. दया करी राम सीता सांभाळावी माझी माता, दया करी शरयूबाई मुक्त करी माझी आई, हनुमंता कृपा व्हावी माझे मायपदी न्यावी, शिवरूपी ब्रह्मगामी आईवर कृपा करा तुम्ही, लोळे देवाचे मी पायी मुक्त करा माझी आई, आईचे दोष माझे माथी एवढी ऐकावी विनंती, दास मने रघुवीरा माझी आई मुक्त करा. दोन. आता कोठे राहू कोठे जाऊ आई तुला कोठे पाहू, तुम्ही जन्म मज दिला आज कंटाळा हो केला, सर्व सुख तुझे पायी कोठे सोडून गेली आई, हरणी पाडस चुकली मज वेळ तैसी आली, माझे दैव कमी झाले तुझे देवे बोल तुझ देवे बोलविले, दास म्हणे माझा प्राण तुझ विन झाला दीन. तीन. अयोध्यापुरीची ही थोरी स्वर्गद्वार शरयू तीरी, तेथे मातेसी आराम झाला मज राम विसरला, हा योग न पहावे डोळा आला देहाचा कंटाळा, दास म्हणे तुम्ही गेला तेथे नाही नेले मला. पाच. आईच्या पोटी चा चार. आईच्या पोटी जन्म आलो काही उत्तीर्ण नाही झालो, आई फार व्याकुळ झाली तिची दया नाही आली, सोडून या आई बापा तीर्था जाऊ न करी पापा, आई आता रागावली मज सोडून या गेली, मासा माझी भानुवार दिवशी आई गेली वैकुंठवासी, दीनदास म्हणे आई गेली आता दया नाही आली. या अभंगाच्या नंतर सर्व मंडळींनी शरयू तीरावर जाण्याची तयारी केली. एक सुंदर पुष्पक विमान तयार करून त्यामध्ये त्या दिव्य मातेला बसवण्यात आले. नंतर त्यांच्यावर गुलाल उधळण्यात आला आणि भला मोठा तुळशीचा हार घातला आणि सर्वांनी आईला अंतिम नमस्कार केला. नंतर सर्वांनी जानकी जीवन स्मरण जय जय राम असा घोष करून सर्वांनी ते दिव्य विमान उचलले. नंतर जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम असे भजन करीत करीत ही सर्व मंडळी शरयू तीराकडे वाटचाल करू लागली. शरयू तीरावर नियोजित ठिकाणी हे दिव्य विमान उतरवण्यात आले. विमान खाली जमिनीवर उतरवल्याबरोबर आजूबाजूची सर्व मंडळी त्या दिव्य मातेचे दर्शन घेण्यास पुढे सरसावली. जवळजवळ संपूर्ण अयोध्या नगरी आईला निरोप देण्यास हजर होती.
अनेक साधू संत देखील त्या दिव्य आईचे दर्शन घेण्यास हजर होते. झांजेच्या चालीवर सर्व मंडळी जय जय श्रीराम जय जय श्रीराम म्हणत होती आणि त्या ब्रह्मांड नायकाच्या मातेवर सर्वजण फुले आणि गुलाल उधळत होती. आकाशातून ब्रह्मादिक देवता सूक्ष्मातून पुष्पवृष्टी करीत असतीलच. अहो, ही माऊली सामान्य नसून साक्षात परब्रह्माची अर्थात माझ्या प्राणप्रिय श्रीची प्रिय माता होती. नंतर शास्त्रानुसार पुढील विधी करण्यात आला. सरते शेवटी कोणता विधी करतात हे माझ्याकडून लिहिणे अशक्य आहे, कारण की ही दिव्य माता माझ्या प्राणप्रिय श्रींची प्रिय माता होती. याप्रमाणे माऊलीचा दिव्यदेह अग्निनारायणाच्या माध्यमातून पंचमहाभूतात विलीन झाला आणि त्या दिव्यदेहात राहणारी चैतन्यरूपी ज्योत त्या दिव्य ब्रह्मचैतन्यात विलीन झाले. या दिव्य अटळ सोहळ्यानंतर श्रींनी तिसऱ्या दिवशी नामसप्ताह बसवला. दहाव्या दिवसापासून त्यांनी उत्तरक्रिया करण्यास आरंभ केला. तेरा दिवसपर्यंत अखंड नामस्मरण आणि असंख्य अमर्याद अन्नदान श्रींनी केले. नंतर श्रींनी आपल्या आईच्या नावाने शंभर गायी दान केल्या, शंभर वैदिकांना वस्त्रे व पात्रे दिली, शंभर सुवासिनींना लुगडी दिली आणि गावातील प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडे दिले. एखाद्या मोठ्या राजालाही थक्क होऊन बोटा तोंडात बोट घालावे लागेल एवढा अमर्याद खर्च श्रींनी आईच्या नावाने केला. या सर्व प्रसंगावरून माझ्या श्रींचे आपल्या आईवर किती प्रेम होते याची कल्पना येते. खरोखरच श्रींची दिव्य मातृभक्ती पाहून पांडुरंगाचा पुंडलिकही लाजेने मान खाली घालेल. पुंडलिकाची मातृभक्ती कालांतराने जागृत झाली होती, परंतु माझ्या श्रींची मातृभक्ती आरंभापासून ते थेट शेवटपर्यंत होती. अहो, पुंडलिकाला कमी लेखण्याचे कारण नाही, कारण की पुंडलिकाच्या मातृपितृभक्तीने साक्षात परब्रह्म पंढरपुरात अठ्ठावीस युगांपासून उभे आहे. अयोध्येतल्या आईचा दिव्य सोहळा उरकून श्रींसह सर्व मंडळी पुन्हा गोंदवल्यास काशी यात्रा पूर्ण करून परत आली. याप्रमाणे श्रींसह यात्रा पूर्ण झाली. राहून राहून सर्व भक्तमंडळींना एका गोष्टीचे अत्यंत वाईट वाटत होते, ते म्हणजे यात्रेस निघताना गीता माऊली होती, परंतु यात्रेहून परतताना ती दिव्य माऊली अयोध्येसच कायमसाठी राहिली. असो, ही सर्व माया त्या दिव्य परमात्म्याची आहे. आता आपण नर्मदेच्या परिक्रमेतील दिव्य अनुभवांकडे वळू. नर्मदा काठी शूलपाणेश्वराच्या झाडीमध्ये राहणाऱ्या भिल्लांचे वर्णन आपण यात्रेला निघण्यापूर्वी वाचलेच आहे. ही भिल्लमंडळी साक्षात नर्मदा पुत्रच आहेत. आमची स्वारी धर्मजल करीत करीत भिल्लांचा आनंद घेत घेत पुढे निघाली होती. या भिल्ल मामांचे एक वैशिष्ट्य लक्षात ठेवण्यासारखे आहे, ते असे की जर आपण सामानासहित त्यांच्या झोपडीवर पोहोचलो तर ही मंडळी परिक्रमावासींचे चांगले स्वागत करतात. आपल्याला ज्याच्या त्याच्या नियमानुसार तयार भाकरी आणि त्यावर मिरचीची लाल पूड देतात.
त्याबरोबर एक मिठाचा खडा देखील देतात. हा भिल्लांचा दिव्यप्रसाद घेऊन मन प्रसन्न होते. आमच्यासारख्या परिक्रमावासींना ते ज्वारीचे पीठ आणि मिरची पीठ मीठ देतात, कारण आमच्यासारखी मंडळी त्यांच्याकडे तयार केलेले भोजन घेत नसतात. आता या भिल्ला भिल्लमामांचे वैशिष्ट्य पाहूया. परिक्रमावासी या भिल्ल मंडळींचे आदरातिथ्य स्वीकारून जेव्हा त्यांच्या झोपडीच्या सीमेच्या बाहेर जातात तेव्हा याच झोपडीतील भिल्ल परिक्रमावासींच्या समोर दत्त म्हणून हजर होतात आणि त्यांच्याजवळ जे काही असेल ते लुटतात. अशा प्रकारच्या व्यवहाराबद्दल जर त्यांना विचारले तर ते काय उत्तर देतात हे ऐकण्यासारखे आहे. ही भिल्ल मंडळी उत्तरादाखल म्हणतात ते असे की आपण परिक्रमावासी जेव्हा आमच्या झोपडीसमोर येता तेव्हा तुम्ही आमचे अतिथी भगवान असता. अशा अतिथी भगवंताला लुटणे हे आम्ही महापाप समजतो. अतिथी आमच्या हद्दीच्या बाहेर गेल्यानंतर आम्ही हा विचार त्या सीमेवरच सोडून देतो आणि त्या परिक्रमावासीला लुटतो. हे त्यांचे लबाडीचे विचार ऐकून आमच्या स्वारीला मनापासून हसू आले. त्याचप्रमाणे त्यांच्या विचारांचे कौतुकही वाटले. काय करतील बिचारे, छे छे, त्यांना बिचारे म्हणणे शोभून दिसत नाही. ही भिल्ल मंडळी साक्षात नर्मदेच्या कुशीत राहणारे नर्मदा पुत्रच आहेत. ही मंडळी सर्वात अत्यंत भाग्यवान म्हणण्यास काहीच हरकत नाही. अहो, नर्मदेच्या कुशीत नुसते पडून राहिले तरीसुद्धा उद्धार होऊन जातो. हीच दिव्य नर्मदा माता आपल्या भिल्लपुत्रांकडून परिक्रमावासीला लुटवून त्याला एक प्रकारे त्यागाची दीक्षा देत असते. या दिव्य मातेला दोन प्रकारची मुले आहेत. एक म्हणजे आपल्या कडेवर बसणारी भिल्ल मुले आणि दुसरी म्हणजे आपल्या पायांनी चालणारी अर्थात करी परिक्रमावासी मुले. अहो, आईला सर्वच मुले सारखेच असतात. त्या सर्व पुत्रांनाही नर्मदा माऊली आपल्या दिव्य पदराखाली म्हणजे कृपारूपी पदराखाली घेऊन अमृतरूपी दूध पाजते. हिच्या छत्राखाली कोणीच उपाशी राहत नाही. रात्री झोपताना आपली मुले उपाशी तर झोपली नाहीत ना, याची ही दिव्य माऊली दक्षता घेत असते. खरोखरच जो भगवंतावर भार सोपवतो तो साधक ह्या नर्मदा मातेला प्रिय होतो. एकदा आमची स्वारी या दिव्य झाडीतून जात होती. काही ठिकाणी भिल्लांच्या झोपड्या उंच डोंगराच्या माथ्यावर असल्याने भिक्षा मागण्यास आमची स्वारी कधी कधी त्या डोंगरावर चढून जात असे जात नसे. तशीच पुढे झपाझप पावले टाकत पुढचा मार्ग आक्रमण करीत असे. परंतु रात्री झोपण्यापूर्वी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन नर्मदा माता आमच्या स्वारीला खायला घालत असे. त्या दिवशी दिवसभर चालून चालून आमच्या पोटाला भला मोठा खळगा पडला आणि तो खळगा मला चेतावणी देऊ लागला, हे महापुरुषा, माझ्या खळग्यात जर तू अन्न घातले नाहीस तर तुझ्या पोटाचे आयुष्य संपुष्टात येईल. पोटातल्या खळग्यांनी दिलेली चेतावणी या न नर्मदा मातेला अर्थात माझ्या प्राणप्रिय श्रींना सहन होत नसे.
माझी नर्मदारूपी श्रींची स्वारी अत्यंत दयाळू आहे. या शूलपानेश्वराच्या निबिड जंगलात कधीही उपाशी राहिलो नाही, असे म्हणण्याऐवजी नर्मदारूपी श्रींनी आमच्या स्वारीला कधीच उपाशी झोपू दिले नाही. त्या पोटातील खळग्याची चेतावणी ऐकून आमची स्वारी त्या पोटातल्या खळग्याला जरा प्रेमाने रागावूनच म्हणाली, अरे पोट खळग्या, तू का चेतावणी देतो आहेस? तुझी चेतावणी नर्मदारूपी श्रींना सांग, तरच त्या चेतावणीचा उपयोग होईल. आमचे हे केविलवाणे बोलणे नर्मदारूपी श्रींच्या कानावर गेले. अहो, आपल्या तान्हुल्याचा केविलवाणा आवाज ऐकून कोणती माता त्या पुत्राकडे धावणार नाही. आईच्यापेक्षाही अधिक दयाळू असणारी ही नर्मदारूपी श्रींची स्वारी एका भिल्लिणीच्या रूपात समोर हजर झाली आणि म्हणाली, बाबाजी, आपका पेट भूख के मारे बहुत अंदर गया है. ठीक है, मैं आपके लिए गोमाता का दूध लाई हूँ, ये ले लो. असे बोलून त्या दिव्य भिल्लिणीने माझ्या हातावर दुधाने भरलेला एक मोठा चांदीचा तांब्या ठेवला. मी तो आपल्या हातात घेतला आणि ती दिव्य माऊली माझ्यासमोरच अदृश्य झाली. त्यानंतर माझ्या दोन्ही डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यात मुख्य गोष्ट म्हणजे त्या दिव्य माऊलीला आमच्या स्वारीने साष्टांग नमस्कार घातला नाही. तेव्हा कशी काय भुरळ पडली माझे मलाच कळले नाही. यामुळे मला अत्यंत दुःख होऊन मी म्हणालो, हे माझ्या प्राणप्रिय माते, तुझ्या प्रत्यक्ष सगुण रूपाला साष्टांग नमस्कार घातल्याशिवाय हे दूध मी पिणार नाही. मी असाच उपाशी झोपून जाईन. हे माझे वाक्य बोलून संपता क्षणीच ती दिव्य भिल्लीण आमच्या स्वारीसमोर प्रगट झाली. प्रगट होता क्षणीच आमच्या स्वारीने लगबगीने त्या दिव्य मातेला साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर ती दिव्य भिल्लीण अदृश्य झाली. नंतर आमच्या स्वारीने अत्यंत आनंदाने ते दिव्य दूध भराभर पिऊन टाकले. दूध पिऊन होताच माझ्या कानावर आवाज आला, बाळ, रिकामा झालेला तांब्या नर्मदेत सोडून दे. हा माझ्या प्राणप्रिय श्रींचा गोड आवाज ऐकून माझे अंतःकरण गहिवरून आले आणि माझ्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. श्रींच्या आदेशानुसार आमची स्वारी त्याचवेळी नर्मदेच्या जवळ गेली आणि तो चांदीचा दिव्य तांब्या नर्मदे हर म्हणून प्रवाहित केला. नंतर आमची स्वारी नर्मदेच्या मऊ मऊ वाळूत येऊन विसावली. खरोखरच आपला भार नर्मदारूपी श्रींच्यावर टाकला तर या नर्मदा प्रदक्षिणेत अनेक दिव्य अनुभव येतातच. श्रीराम. हरिओम तत्सत.